राम लीना,
काय म्हणताय भाऊ?
मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे.
हो हेच ना की मी राजकारणात जाऊ नये, पुढाऱ्यांशी दोस्ती करू नये, हो ना?
हो, मी सांगतो म्हणून.
हो पण का? का काय वाईट आहे त्यात? हो त्यांच्याबरोबर राहून खूप ओळखी होतात आणि आपलंही समाजात वजन वाढतं.
अरे पण आपल्या पाठीमागे हे लोक काय आपल्याबद्दल बोलतात हे तुला ठाऊक आहे का?
कोणीही काहीही बोलू दे, मला काहीच नाही त्याचं. कारण आपण कसंही वागलं ना तरी हे लोक नावं ठेवणारच. मग आपण आपलं वागणं का बदलायचं सांगा? हो का?
तर तुला कसं कळत नाही? जाऊ दे, तुला सांगून काहीच उपयोग नाही निनाद. अरे अशा तुझं आयुष्य वाया जाईल, पण शेवटपर्यंत मात्र तुला जीवनाचा अर्थ कळणार नाही.
भाऊ, अहो प्रत्येक माणूस आपापल्या परीने जीवनाचा अर्थ लावत असतो, पण जीवनाला अर्थच नसेल तर निरर्थक अर्थ लावण्याचा खटाटोप कशाला करायचा?
अरे इतरांपेक्षा स्वतःला अधिक करताय अशा भ्रमात आहेस तू. तर थोडं माझं ऐकलंस तर काय बिघडेल का?
आता तुमचं ऐकायचं म्हणजे मी दादाच्या कंपनीत काम करायचं, हो ना?
हो,
मला शक्य नाही ते.
का शक्य नाही? त्या राजकारणाची गुलामगिरी लाज करायला लाज वाटत नाही तुला? आणि भावाच्या कंपनीत काम करायला लाज वाटते? अरे याच्यातून तुला काय मिळणार आहे?
माझं अस्तित्व. उद्याचा भावी नगरसेवक निनाद शेठ वाडकर असा जेव्हा नाक्यावर बॅनर पाहाल ना तेव्हा.
मी या माझ्या मुलाला शिक्षण दिलं, संस्कार शिकवले, पण ते संस्कार जेव्हा आपल्या विरोधात उभे राहतात ना तेव्हा मात्र जगण्याची उमेदच कमी होते.
पण संस्काराच्या नावाखाली मुलांना दाबण्याचा प्रयत्न करू नका. कदाचित मी चुकीचा असेन, पण आपली मुलं आता मोठी झाली, त्यांना त्यांच्या पद्धतीने जगू द्या.